नमस्कार. व्यासपीठावरील मान्यवर आणि मित्र, मध्ये बराच काळ म्हणजे अर्धा पाऊण तास कोणीच कोणाला दिसत नव्हतं. म्हणजे मोठ्या स्टेडियममध्ये किंवा पंतप्रधानांनी जी नवीन सवय भारतीय लोकांना लावली ती म्हणजे मोबाईल लावून सगळ्यांनी एकमेकांकडे पाहायचं, त्याची एक छोटी आवृत्ती या सभागृहामध्ये आपण पाहिली. पण माझ्या सुदैवाने माझं भाषण सुरू होण्याच्या अगोदर तो अंधकार दूर झाला. म्हणजे मराठी भोवतीचा दूर झाला नाहीये, पण सभागृहातला दूर झालाय. तर ती जी परिस्थिती मगाशी होती ती अगदी मराठीला आणि महाराष्ट्राला एकदम योग्य त्याला प्रतिबिंबित करणारी परिस्थिती आहे. आता 5-6 जण बोलून झालेत. अशा प्रकारच्या कार्यक्रमांमध्ये श्रोत्यांच्या मनात एक नॉर्मल प्रश्न असतो की शेवटचा कोण आहे? तर शेवटचे हे गृहस्थ आहेत. म्हणजे जर कार्यक्रम लांबला तर त्याला हे जबाबदार असतील. मधल्या काळामध्ये आम्ही सगळे लोक मौज करून घेणार आहोत, त्यामुळे एवढं मी फक्त आणि तसंही मार्क्सवादी मंडळींनी 56 सालानंतर मराठी भाषा आणि महाराष्ट्राचा नाद शिवसेनेला देऊन सोडून दिलेला असल्यामुळे त्यांनी आता बऱ्याच काळाने मराठीचं काम अंगावर घेतल्यामुळे थोडीफार आम्ही त्यांच्याशी सलगी या पद्धतीनं करूच शकतो. मी भाषेच्या चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि विद्यापीठामध्ये राज्यशास्त्र हा विषय शिकवतो. मगाशी चिन्मयीताई म्हणलं तसं आम्ही मुंबईतही अशा प्रकारचे कार्यक्रम घेतला आणि अभ्यंकरांनी खूप मेहनतीने राजकीय पक्षांच्या लोकांना पण बोलावलेलं आहे. पण जयदेव गायकवाड थांबले ते बरं झालं, दादा थांबतातच, ते congress च्या ओल्ड स्कूलमधले असल्यामुळे इतरांच्या ऐकण्याची त्यांना अजून सवय आहे. पण जे आता टेलिव्हिजन चॅनलमुळे फ्यू मोमेंट्स ऑफ सेलिब्रिटी असणारी जी मंडळी ते आपलं बोलून रस्ता मोकळा करतात. त्यामुळे चिन्मयीताईंनी जे सांगितलं ते खरं कुणीतरी ती क्लिप अभ्यंकर तुम्ही नेऊन सुषमा अंधारेंच्या पक्षाला दिली पाहिजे की तुमचं हिंदी नको हे तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण मुंबईमधल्या मराठी शाळा एक हाती बंद करण्याचं पुण्य तुमच्या पक्षाच्या नेत्याच्या मुलाला आहे. त्यामुळे हिंदी नकोच, याला हिंदीला विरोधच आहे तिसरी भाषा म्हणून, पण हिंदी कधी येईल? शाळा राहिली तर. मुंबई शहरामध्ये 10 वर्षानंतर जर मराठी शाळा राहिल्या नाहीत तर त्याच्याबद्दलचा एक हाती सत्कार कोणाचा करता येईल तर तो आदित्य ठाकरेंचा करता येईल. इतकी परिस्थिती त्यांनी गंभीर केलेली आहे. ज्यांना मुंबईतलं माहित नाही त्यांनी पाहून घ्या. मी अजिबात shivsena द्वेष्टा वगैरे नाही. माझं तुम्ही Facebook प्रोफाईल वगैरे पाहिलं तर मी अर्बन नक्षल आहे असं वाटण्याची खूप शक्यता आहे. इतकं मी सध्याच्या दिल्लीतल्या दोघांच्या बद्दल लिहित असतो. आता शासन निर्णय झाला तिसऱ्या भाषेच्या सक्तीचा. दादा भुसे असं म्हणले की मला कोणी विचारलं नाही. त्यांनी खाजगीत काही लोकांना सांगितलं की 4 IAS अधिकारी आहेत, त्यातले दोघं मला विचारत नाहीत, CMO कडनंच ते निर्णय घेतात. आता हे सांगण्यासाठी आपल्याला संशोधनाची गरजच नाहीये. तुम्ही दादा भुसेंकडे एकदा नीट बघितलं की तुम्हाला कळतं की कोणीच ह्यांना सिरियसली घेत नसणार.
त्यामुळे जे दोघं मुख्यमंत्री कार्यालयातनं सूचना घेत आहेत त्यांना माहित आहे की दादा भुसे काल कृषी मंत्री होते, आज ते शालेय शिक्षण मंत्री आहे, उद्या ते मत्स्य व्यवसाय विकास मंत्री असू शकतील. याचं कारण कोणत्याही विषयातलं काहीही स्पेशलायझेशन नसणं हीच गुवाहाटीतनं परत आलेल्या लोकांची खासियत आहे. त्यामुळे तुम्ही दादा भुसेंच्या बद्दल अकारण सहानुभूती बाळगू नका. इथं श्रीकांत देशपांडे साहेब आले, ते माझे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, मी त्यांच्यावर, ते महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी होते आणि महाराष्ट्रात जे नीट नियमांना धरून वागणारे 5-10% IAS अधिकारी असतील त्यांच्यापैकी ते एक आहेत. त्यामुळे त्यांच्यासमोर मी मोकळं बोलण्याची चेन थोडीशी करू शकतो. महाराष्ट्रातल्या IAS अधिकाऱ्यांना, IPS अधिकाऱ्यांना हे कळलंय की आता जे पाशवी बहुमतवाले सत्तेत आहेत ते लवकर जात नाहीयेत. एवढंच नव्हे तर महाराष्ट्रातल्या काही अतिशय देखणेपणाने राहणाऱ्या आणि रोज स्वतःची रील करून टाकणाऱ्या IAS अधिकाऱ्यांना हे पण कळलंय की आपण मसुरीमध्ये जे पेढे खाल्ले होते ते याच पाशवी बहुमतासाठी खाल्लेले पेढे आहेत. थोडं थोडं वाचत चला, थोडे लिंकेजेस लावत चला, एवढं मी तुम्हाला सुचवीन. त्यामुळे ही जी मंडळी आहेत, ही मंडळी काय करतायत, ही मंडळी देवेंद्र फडणवीसांना काय पाहिजे, रेशीम बागेला काय पाहिजे हे ते नीट पाहतात. तुमच्यापैकी ज्यांना कोणाला वाचायचं म्हणजे तुम्ही गोळवलकर वाचलंच पाहिजे. म्हणजे त्या विचारांनी भारताचं काय नुकसान झालेलं आहे हे कळण्यासाठी गोळवलकर नीट वाचण्याची गरज आहे. गोळवलकरांचं विचारधन या पुस्तकामध्ये भाषाविषयक त्यांचे काही लेख आहेत, त्यामध्ये त्यांनी संघ हिंदी विचार, हिंदीचा पुरस्कार का करतो ह्याच्याबद्दल लिहिलंय. तुम्ही संघवाल्यांची भाषा बघा, संघाचे सगळे प्रमुख ब्राह्मण आहेत, महाराष्ट्रातले ब्राह्मण आहेत, इतर ठिकाणचे पण ब्राह्मण आहेत. बहुजन त्यांना कशाला लागतात? मशिदी पाडायला हातोडे घेऊन जायला त्यांना बहुजन लागतात. आणि बहुजनांच्या डोक्यावर इतका परिणाम झालेला आहे की त्यांना असं वाटतं की हे ब्राह्मणांचं अपूर्ण काम आपण जर पूर्ण केलं नाही तर आपल्याला मोक्षच मिळणार नाही. सर मला पाणी देता का? तर या वातावरणामध्ये तुम्ही कुठल्याही GR कडे आयसोलेशन मध्ये पाहू नका. कुठल्याही GR कडे तुम्ही प्लीज आयसोलेशन मध्ये पाहू नका. माननीय मुख्यमंत्री काय म्हणले, हिंदीला विरोध का आहे, लोकांना इंग्लिश चालतं पण हिंदी का चालत नाही, हा प्रश्न त्यांनी स्वतःच्या घरात विचारला पाहिजे. त्यांची मुलगी CBSE बोर्डातनं यंदा 10वी झाली, तिचं अभिनंदनही करूया आपण या सभेच्या वतीने, कारण पॉलिटिकली करेक्ट राहणं हे घाबरट लोकांच्या सामूहिक जगण्याचा भाग आहे, त्यामुळे आपण तेही करूया. पण मग मुख्यमंत्र्यांचा SSC बोर्डावर विश्वास नाहीये का? का आपली मुलगी 10वीला जाईपर्यंत विदर्भ वेगळाच होईल आणि मग महाराष्ट्राच्या बोर्डाची काही गरजच पडणार नाही असं त्यांना वाटलं होतं?
पण त्यांनी नाही ना घातलं आपल्या मुलीला SSC बोर्डात. म्हणजे आमच्यासारख्या मराठीचं काम करणाऱ्या किरकोळ लोकांनी मुलांना मराठी माध्यमाच्या शाळेत घालायचं. आदित्य ठाकरेंनी CBSE ICSE शाळा काढायच्या. पवार, तुम्ही पवार साहेबांच्या पक्षाचे आहात, सांगा तुमच्या तरुण नेत्यांना की पवार साहेबांनी पवार पब्लिक स्कूल काढताना CBSEच्या आणि ICSEच्या शाळा का काढल्या, मराठी माध्यमाच्या का नाही काढल्या? पवार साहेबांनी काढल्या असत्या तर जे सगळे ठग त्यांच्याकडे होते 2 वर्षापूर्वीपर्यंत आणि आता दादाकडे पळाले 70,000 कोटी रुपये वारल्यामुळं, ते सगळे जे ठग आहेत त्यातल्या काही ठगांनी मराठी शाळा काढल्या असत्या ना. पण वर जे घडतं आहे ते खाली घडतं आहे. कोणत्याही राजकीय पुढाऱ्याचं मूल गेल्या 25 वर्षात मराठी माध्यमात गेलेलं नाही. ते CBSE गेलेलं नाही, ते बॉम्बे स्कॉटिशमध्ये गेलंय, ते केम्ब्रिज बोर्डात गेलंय, ते IGCSE मध्ये गेलंय. मग तुम्हाला मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये जाणारी मुलं कशाला लागतात? पुढे जाऊन ती आपली मतदार होतील आणि आपल्या वतीने कोणालावर तरी दगड मारतील, ह्याच्यासाठीची तुम्ही फूट सोल्जरची फौज तयार करताय. आपण ठरवायचं आहे पालक म्हणून, माणूस म्हणून, की आपल्याला ते करायचं आहे का. हिंदीचा जो प्रश्न आहे तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे आपल्याकडे हिंदीबद्दल बोलताना लोक फार अपराध गंडाने बोलतात, आम्हाला काही आमचा हिंदीवर राग नाही. अरे आपण हिंदीवर प्रेम करण्याचा ठेका घेतलाय का? उत्तर भारतातल्या लोकांनी मराठी कधी शिकायचं? ते महाराष्ट्रात रोजगाराला येतात की नाही? पहिली 10 वर्ष उत्तर भारतामध्ये हिंदी सक्तीची करा, ज्यांना मराठी येतंय त्यांना महाराष्ट्रात रोजगारासाठी पाठवा, हे करा अगोदर, मग तुम्ही तिसरी भाषा म्हणून तुम्हाला मराठीच. म्हणजे हा पहिलाच प्रदेश असा भारतातला आहे की जिथे स्थलांतरितांची भाषा स्थानिक लोक शिकतायत आणि घाबरत घाबरत शिकतायत. म्हणजे ज्याची लाज वाटायला पाहिजे समाज म्हणून आपल्याला, त्याचा आपल्याला माज वाटतोय. दादा, तुम्ही त्या हिंदी राष्ट्रभाषा प्रचार समितीचे प्रमुख आहात, तुम्हाला मी सांगतो, हिंदी राष्ट्रभाषा नाहीये, हिंदी केंद्र सरकारच्या कामकाजाची राजभाषा आहे. गेली 75 वर्ष देशामध्ये मराठी लोकांच्या सामूहिक मूर्खपणामुळं हिंदी ही आपली राष्ट्रभाषा आहे हा समज देशभरात बळकट झालाय. तामिळनाडूत कोण नाही म्हणत असं, karnataka त कोण नाही म्हणत असं, पण आपलं काय झालंय की आपल्याला सतत हिमालयाच्या मदतीला धावून जाण्याची खाज आहे. हिमालय विचारत नाही तुम्हाला, हिमालय तुम्हाला अजिबात विचारत नाही तू येतोस का म्हणून. आपला सगळं नॅरेटिव्ह कसं आहे की चव्हाण साहेब दिल्लीत गेले नसते तर काय, अरे चव्हाण साहेब जायच्या आधी थांबलं होतं चीनचं युद्ध. चव्हाण साहेबांनी नंतर फक्त रंगलेपनाचं काम केलंय, पण चव्हाण साहेबांबद्दल काही बोलायची आपल्याकडे सोयच नाहीये. कारण संयुक्त महाराष्ट्राचा लढा जे लोक लढले ते 62 सालापर्यंत विघटित झाल्यामुळं आपण इतिहास कोणाचा लिहिलाय? जे संपूर्ण लढ्यात कायम सत्तेच्या बाजूने राहिले त्यांच्या वतीने इतिहास लिहिलाय.
म्हणजे डांग्यांच्या वतीने इतिहास नाही लिहिला आपण, SMच्या वतीने इतिहास नाही लिहिला, वारा कोठारी, प्रबोधनकार ठाकरे यांच्या बाजूने नाही लिहिला. आपण काय म्हटलं, पण चव्हाण साहेबांनी इंदिराबाईंना कन्व्हिन्स केलं ना. अरे पण चव्हाण साहेबांनी बोर्डच नाही हलवलं. चव्हाण साहेब म्हणले का सोडतो मुख्यमंत्री पद? नाही म्हणाले. म्हणजे स्टेटस कोइझम, तटस्थता, तडजोडवाद हे महाराष्ट्राचं सांस्कृतिक चेहरा आहे महाराष्ट्राचा, आणि हे आपण गेली 60 दशकं मिरवतो आहोत. आता मगाशी ह्यांनी उल्लेख केला पानसे सरांनी राज ठाकरेंचा. राज ठाकरेंनी लगेच निषेध केला. आता राज ठाकरेंच्या Facebook पोस्ट लोक एवढे वाचतात, म्हणजे नुसतं फेसबुकवर सरकार यायचं असतं तर राज ठाकरेंचं महाराष्ट्रात सरकारच आलं असतं. एवढे लोक त्यांच्या Facebook पोस्ट वाचतात. आणि मग त्या Facebook पोस्ट लोकांनी वाचल्या आणि हे आम्ही हिंदू आहोत आणि हिंदी नाही आहोत असं त्याच्यातलं शेवटचं वाक्य आहे. शिवसेनेच्या दोन्ही गटांच्या डोक्यावर पूर्ण परिणाम झालेला आहे. त्यांना कोणी विचारत नाही. आता तिथे ते दोघं बसलेत ना गुजरातचे, ते एवढे कडक हिंदू आहेत आणि तो तिथे भगवी लुंगी घालून जो गुजरात युपीत बसलाय तो बसलेला असताना तुमचं हिंदुत्व कोणी चाटायला सुद्धा विचारत नाही तुम्हाला. कशाला सांगता तुम्ही जगाला जाऊन? राज ठाकरेंच्या पक्षाला शिवाजी पार्कच्या बाहेर कोण ओळखत नाही. उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडे 20 माणसं आहेत आता. काय तुम्ही हिंदू, तुम्ही काश्मीरचा हिंदू आमचा, अरुणाचलचा आमचा, तुमच्या पक्षातल्या लोकांना नकाशावर ही राज्य दाखवता पण येणार नाही. मग कशाला सबंध भारत एकत्र ठेवण्याचा ठेका महाराष्ट्रानं घेतलाय का? आपण India that is Bharat is the union of states असं आपण म्हणतो, हे सगळं बरोबर आहे. पण हा देश अमेरिकेसारखा नाहीये. राज्य एकत्र येऊन देश बनला नाहीये, देश तयार झाला आणि मग भाषावार प्रांत रचना झाली. आणि मग ही जी भाषावार प्रांत रचना झाली आहे, या भाषावार प्रांत रचनेमध्ये आपल्याला महाराष्ट्र मिळाला, पण आपल्याला खूप काही नाही मिळालं. बेळगाव कारवार का नाही मिळालं? कारण म्हैसूरच्या बाबतीमध्ये आपण तडजोडी केल्या. डांग उंबरगाव का नाही मिळालं? तुम्ही वाचा साने गुरुजींचे साधनेतले तेव्हाचे लेख वाचा. साने गुरुजींसारखा अत्यंत साधा माणूस, शहाणा माणूस सुद्धा टोकाचं असं म्हणतो की तिथल्या मराठी शाळा तुम्ही लोकांनी बंद पाडल्या. तुम्ही म्हणजे कोण? गुजर मारवाड्यांनी बंद पाडल्या. म्हणजे तेव्हाच्या परिस्थितीमध्ये तेव्हापासून हा महाराष्ट्र जो आहे तो गोष्टी गमावतोय. आता मुंबई महाराष्ट्राची कागदोपत्री राजधानी आहे. आता सरकारमध्ये असलेले कोणीही लोक मुंबई असं म्हणत नाहीत, ते कायम MMR region असंच म्हणतात. त्या MMR region मध्ये मुंबई शहर, उपनगर, पालघर, ठाणे, रायगड हे सगळे 5 जिल्हे येतात. ज्या वेळेला हे राज्य तयार झालं आणि मुंबई महाराष्ट्राला द्यायची होती त्यावेळेला बाबासाहेब असं म्हणाले होते की कलकत्ता आणि मद्रास जर त्या त्या भाषिक समुदायाला मिळतं तर मुंबई पण मराठी लोकांना मिळालं पाहिजे, कारण इथलं पाणी महाराष्ट्रातनं येतं, इथलं अन्नधान्य महाराष्ट्रातनं येतं, इथलं म्हणजे या सगळ्या प्रदेशाचं ऑर्गॅनिक नातं आहे. आता MMR प्रांताला लागणारं सगळं तिथेच होत आहे.
त्यामुळे आत्ताच्या हिंदी सक्तीकडे तुम्ही नुसतं हिंदी सक्ती म्हणून पाहू नका. MMRचं जर केंद्रशासित प्रदेश झाला, MMRचं जर राज्य झालं, तर MMRचं राज्य हे 56 सालाच्या बायलिंग्वल बॉम्बे स्टेटच्या नंतरचं दुसरं बायलिंग्वल स्टेट असेल, ज्याच्यामध्ये हिंदी ही बहुसंख्याकांची भाषा असेल आणि मराठी ही अल्पसंख्याकांची भाषा असेल. एवढं जर तुमचं मराठी लोकांचं डोकं जर एवढं चालत नसेल तर ह्याला काही अर्थ नाही. दोन्ही शिवसेनांनी लगेच जेव्हा मुख्यमंत्री असं म्हणले की आम्ही स्थगिती देतोय, सरकार ही एक इतकी लबाड यंत्रणा आहे. हा म्हणजे IAS अधिकारी लबाड असेल पण त्याच्यापेक्षा जास्त नीच कक्ष अधिकारी असू शकतो, कारण कक्ष अधिकाऱ्याची बाजारातली किंमत कमी आहे. म्हणजे IAS अधिकारी जर रेशीम बागेत विकला जात असेल तर कक्ष अधिकारी मंत्र्याच्या दारात पण विकला जाऊ शकतो. त्यामुळे हे लोक जेव्हा GR वगैरे काढतात, हे लोक जेव्हा गोष्टी खणून खणून काढतात एखाद्या ठिकाणी, त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, सक्तीचा GR लगेच आला. सक्ती रद्द करण्याचं तुम्ही तोंडी कशाला सांगता? तुम्ही काही मौखिक संस्कृतीचा भाग आहात का? तुम्ही काही तुकाराम महाराज आहात का? का तुमचे अभंग आहे? दादा भुसेंचे काय अभंग ऐकणं अपेक्षित आहे का? कशाला तुम्ही हा फालतूपणा करता? तुम्ही GRच काढला पाहिजे. तिसरी भाषेची, सगळ्या भाषेची सक्ती तुम्ही रद्द केली असा तुम्ही GR काढला पाहिजे. आणि दादा भुसे असं म्हणले की शिक्षण तज्ञांचा त्याला विरोध आहे. हा विरोध तुम्ही जर GR काढण्याच्या आधी बोलला असतात तर पानसे सरांच्या सारख्या लोकांनी आधीच सांगितलं असतं. पण पानसे सरांच्या सारखे लोक वगळता त्या सगळ्या चुकाणू समितीमध्ये जी सगळी नमस्ते सदा वत्सलेवाल्यांची भरती आहे त्यांनी ते कशाला तोंड उघडतील? ते तोंड नाही उघडणार, कारण त्यांना त्यांचं कल्चरल पॉलिटिक्स आहे. त्यांना या राज्यातल्या सगळ्या यंत्रणा या अशा पद्धतीनं हिंदू राष्ट्रवादानं पोखरायचे आहेत की ज्याच्यामध्ये मराठी लोकांना असं वाटत राहिलं पाहिजे की हे हिंदू वाटतंय पण मराठी पण असू शकेल. तसंही मराठी लोकांचा राजकीय IQ खूप कमी आहे. म्हणजे आपल्याला फार वाटतं की आम्ही शिवाजीच्या काळात पण असं होतो, आम्ही स्वातंत्र्य लढ्यात पण होतो, पण आपला प्रॉब्लेम असा आहे की जगाची धुणी धुणं आणि स्वतः पुरतं नीट न बघता येणं हा आपला कलेक्टिव्ह प्रॉब्लेम आहे. त्यामुळे महाराष्ट्र ही उत्तर भारतानंतरची संघाच्या विचारांची प्रयोगशाळा आहे. हिंदीची सक्ती हे त्या प्रयोगशाळेतलं एक टेम्पलेट आहे. हे जर तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही छानपैकी सुजाता मस्तानी खाऊन झोपी जाऊ शकता.
हे कळत नसेल तर तुम्ही पॉलिटिकल ॲनिमल नाही आहात तुम्ही, म्हणजे हा समाज जगण्यासाठी फार लायक आहे असं मी मानत नाही. आता प्रॉब्लेम मी तुम्हाला सांगतो, हे सगळे अनेक अंगाने, हे ऑक्टोपस आहे, हे अमिबा टाईप वृत्ती आहे यांची, की तुम्ही इथून कापलं की ते इथून सुरू होतात आणि त्यांना 50-60 वर्ष भूमिगत राहण्याची सवय आहे. इतकी वर्ष ते भूमिगत राहिलेत, जे तेव्हा भूमिगत राहिलेले बरेचसे लोक दादा तुमच्याच पक्षाने एवढे संघवाले सरकारच्या यंत्रणांमध्ये कोंबलेत की 2014 नंतर त्यांनी आपल्या गळ्यातल्या पाट्या बदलल्या की मी माझं होमटाऊन हे आहे, माझी मातृसंस्था ही आहे. 14 सालानंतर अचानक ज्यांच्यातलं राष्ट्रवाद उफाळून आलेला आहे असे लोक तुम्हाला प्रचंड प्रमाणामध्ये दिसतील. आता या सभागृहात आपण आहोत. मसाप महाराष्ट्रातल्या साहित्य व्यवहाराची अग्रगण्य संस्था आहे. यांनी हिंदी सक्तीचा निषेध केला का? अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचं अध्यक्षपद पुढची 3 वर्ष जोशींकडे आहे. केला का निषेध ह्यांनी? का नाही? कारण 2 कोटींचा रमणा मिळतो ना सरकारकडनं, साहित्य संमेलनासाठी 2 कोटीचा रमणा मिळतो, तुमची भटकंती होते. पण ह्यांना लक्षात येत नाही की ही आऊट घटकेची पाटीलकी आहे, ही ओसाडगावची पाटीलकी आहे. आणि उद्या जर भाषा राहिली नाही तर तुम्ही कशाचे 2 कोटी मागाल? म्हणजे तुमच्यामध्ये आणि मटक्याचे अड्डे चालवणाऱ्या लोकांमध्ये फरक काय आहे? तुम्ही भाषेचे अड्डे चालवता, उलट ते जास्त प्रामाणिक लोक आहे, त्यांना माहिती आहे की आपण इलिगल करतोय, तुम्ही अनैतिक करताय. तुम्ही नुसतं तुम्ही कायदेशीरच करत असाल पण तुम्ही अनैतिक करताय. लक्ष्मीकांत देशमुख भाषा सल्लागार समितीचे प्रमुख आहेत, त्यांनी भूमिका घेतली. जगातल्या सगळ्या विषयांवर ज्यांना मत आहे त्या सदानंद मोरे सरांनी काही म्हटलंय का? का नाही म्हटलं? तुकारामाचा वंशज म्हणवणाऱ्या माणसानं किमान एक तरी अभंग म्हणून तोंड उचकटायला पाहिजे. आता ते फारसी पण लिहितायत, हिंदी पण लिहितायत, मराठी पण लिहितायत, पण वाचत कोणीच नसेल. वाचतंय कोण? इथले तिघ मुंबईतले, ज्यांच्या प्रत्येक समारंभात ते आहेत. म्हणजे एकनाथ शिंदेंना महादजी शिंदेंचा पुरस्कार द्यायच्या कार्यक्रमात मोरे सर आहेत, तिथं वेळ आहे मोरे सरांना. पण मराठी भाषेच्या सक्तीविरुद्ध एक Facebook पोस्ट टाकायला मोऱ्यांना वेळ नाही. तुकाराम महाराज जर असते तर महाराजांनी स्वतः ह्यांना डिसोन केलं असतं. जसं शिवाजी महाराजांनी त्या सातारच्या आणि कोल्हापूरच्या गादीवाल्यांना डिसोन केलं असतं, तसं तुकाराम महाराजांनी यांच्या बाबतीत केलं असतं. पण हे बोलायचं का नाही आपण? का नाही बोलायचं? आपले संबंध असतात ना, आपल्याला व्याख्यानांना बोलावतात ते. ते साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष आहेत, आपल्याला एखादी फेलोशिप मिळू शकते. असे तुकडे टाकलेल्या आणि तुकडे टाकू शकणाऱ्या लोकांचं एकत्रीकरण म्हणजे आपला अभिजन वर्ग आहे. अशा प्रकारच्या अभिजनांकडनं काही होऊ शकत नाही. हे जे महाराष्ट्रातले दोन पक्ष आहेत, एकच मिनिट बोलतात, नाही नाही, एक तुम्ही मला सांगा की गेली 10-20 वर्ष आपल्याकडे केंद्र राज्य संबंधांच्या बद्दल खूप बोललं जातं. शिक्षण हा केंद्र राज्य संबंधातला महत्वाचा विषय आहे. तो आधी राज्य सूचित होता, मग तो समवर्ती सूचित गेला. एकदा तो समवर्ती सूचित गेला की केंद्र सरकार पण त्याच्यावर कारवाई करू शकतं, राज्य सरकार पण करू शकतं. पण स्टॅलिनला कळलं नाही. स्टॅलिन म्हणजे यांचा स्टॅलिन नव्हे, तामिळनाडूचा स्टॅलिन. स्टॅलिनला कळलं की नाही? स्टॅलिनला कळलं की तिसरी भाषा आली की हे आपल्या उरावर बसणार आहेत. तो नडला त्यांना, तो सुप्रीम कोर्टात गेलाय. अरे त्याला जर कळतं आहे, तो पण घराणेशाहीतनं आलाय ना, 60व्या वर्षी मुख्यमंत्री झालाय, त्याला जर कळतं तर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना कळत नाही, सुप्रिया सुळे आणि उद्धव ठाकरेंना कळत नाही. पण हे का बोलत नाही? कारण ह्यांची कशाच्याही बद्दलची वैचारिक क्लॅरिटी नाहीये. आज हिंदू आहोत, उद्या मराठा आहोत, परवा ओबीसी सम्राट आहोत, तेरवा आणखी काहीतरी आहोत. म्हणजे इतकी सब गोलंकारी आणि बिनबुडाच्या भांड्याची वृत्ती आपल्या राजकीय पक्षांची आहे की ह्यांना आणि ह्यांना म्हणायचं का नाहीये की एक कॉम्रेड यांचा पक्ष सोडला आणि दादांचा पक्ष, म्हणजे दादांचा पक्ष आता दादांचा किती राहिला मला माहित नाही, पण तरी तो आहे. म्हणजे सध्या त्या पक्षात 4 माणसं असल्यामुळे तो जिवंत आहे असं दिसतंय. तर दादांचा पक्ष आणि कॉम्रेड यांचा पक्ष सोडला तर महाराष्ट्रातला कुठलाही पक्ष उद्या भाजपच्या मांडीवर जाईल आणि ते म्हणतील की नाही, पण हे आम्ही विकासासाठी केलेलं आहे. त्यामुळे मराठी भाषा मारण्याचं काम सुद्धा आम्ही महाराष्ट्राच्या विकासासाठी केलंय. इतकं मुरदाडपणे सांगणारे लोक आपल्याकडे आहेत. फक्त त्यांना त्यातलं कळत नाही, हा आपल्या नशिबाचा भाग आहे. त्यांना त्यातलं आता नेत्यांना स्वतःला कळायलाच नाही लागत, त्याच्यासाठी PR agency आहे, त्याच्यासाठी सोशल मीडियावाले आहेत. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचा विकास जर आपल्याला करायचा असेल तर भाषेच्या विकासासाठी काहीतरी करायला पाहिजे. आणि एकीकडे मराठीचा ग्राफ वर नेणं आणि दुसरीकडे हिंदी सारख्या इतर भाषा आपल्या बोकांडी बसणार नाही. त्या हिंदी 5वी ते 6वी, 7वी ते 8वी कुठल्या तरी 2च वर्षी आपल्याला शिकवली गेली पाहिजे असं माझं मत आहे. इथे आपण अजून तरी लोकशाहीमध्ये आहोत. सदाशिव पेठेचा हा भाग अजून तरी हिंदू राष्ट्रात म्हणजे जाहीरपणे सामील झालेला नाहीये, त्याच्यामुळे आहे लोकशाही आपल्याकडे अजून. त्यामुळे अजून मला असं वाटतं की आपला प्रेफरन्स काय आहे, मराठी हा आपला प्रेफरन्स आहे. प्राधान्यक्रम काय आहे? उत्तर भारतातल्या लोकांनी त्रिभाषा सूत्राचं कधीही पालन केलं नाही. तिथले हिंदू कायम संस्कृत शिकले आणि मुसलमान कायम उर्दू शिकले. त्यांना काय प्रॉब्लेम आहे देशातल्या इतर भाषा शिकायचा? ते कुठं जात आहेत? तमिळनाडूत जात आहेत, karnataka त जात आहेत. शिका की त्या भाषा. तुम्ही जाणार रोजगार करायला तिकडे, तुमची सगळी मनी ऑर्डर इकॉनॉमी युपी बिहारच्या विकासासाठी चालणार. अरे तुम्ही किमान त्या राज्याबद्दल थोडे कृतज्ञ तर राहा.
50-50 वर्ष तुम्ही या राज्यामध्ये राहता, जनतेचे नायक होता आणि तुम्हाला लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, एवढी ओळ सोडून मराठीच येत नाही. लाज नाही वाटत तुम्हा लोकांना? आणि ज्यांना ह्याची लाज वाटत नाही त्यांना नाचवण्याचं काम मराठी लोकांनी करायची काय गरज आहे? त्यामुळे हा महाराष्ट्र आहे, कागदोपत्री नाही, महान असं वाटावं आपल्याला अशा प्रकारचं राष्ट्र आहे. आणि मराठी माणसांनी मराठीचा आग्रह धरला म्हणून देश फुटत नाही. एक दुसरं म्हणजे हा देश एकत्र ठेवण्याची 100% जबाबदारी आपली नाही, ती सगळ्यांची आहे. हा देश जर फुटला तर त्याला आता जे लोक तिथं सत्तेत बसलेत आणि जे दिसेल त्या धर्माच्या आणि दिसेल त्या जातीच्या लोकांच्या उरावर बसतायत त्यांचं ऑटोक्रॅटिक पॉलिटिक्स जास्त जबाबदार आहे. त्यामुळे मराठी लोकांनी उगाचच दुसऱ्याची सगळी लफडी आपल्या गळ्यामध्ये घेण्याचं काही कारण नाही. आत्ताचा प्रश्न असा आहे की संघ राज्य व्यवस्था अत्यंत धोक्यात आहे. म्हणजे पहलगामला हल्ला झाल्यानंतर नॅशनल कॉन्फरन्सचा माणूस असं म्हणाला की आम्ही लोकांना वाचवलंही असतं, पण पोलीस आमच्या ताब्यात नाहीये, आमच्या ताब्यात काहीच यंत्रणा नाहीये. म्हणजे पहलगाममध्ये माणसं मेली तर त्याला ओमर अब्दुल्ला जबाबदार आहे, पण सर्जिकल स्ट्राईक झाला तर त्याला शेठ त्याचा फायदा घेणार आहे. असली लबाडी नाही चालणार ना. ज्याची चूक आहे त्यानेच त्याचं परिमार्जन करण्याची गरज आहे. पण आपल्या समाजामध्ये व्हॉट्सअप विद्यापीठामुळे निर्बुद्ध माणसांची संख्या व्हिजिबली वाढ, एवढे निर्बुद्ध लोक देशात होतेच असं नाहीये की शेठमुळे ते वाढले तसं समजू नका. एवढे निर्बुद्ध लोक होते आपल्याला कळत नव्हतं. तंत्रज्ञानाच्या अभावामुळे निर्बुद्ध माणसं आयसोलेशन मध्ये होती. तंत्रज्ञानाच्या वाढीमुळे निर्बुद्ध माणसं पहाटे पहाटे तुमच्या स्क्रीनवर यायला लागली. एवढाच फरक झालेला आहे, दुसरा काही फरक नाहीये. या पार्श्वभूमीवर मराठी भाषेचं आपण काही करू शकतो का? हिंदीच्या सक्तीच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं अभ्यंकरांना विनंती करायची, आपण एक ठराव या सभेत केला पाहिजे की शासनाने शाळा सुरू होण्याच्या अगोदर तिसऱ्या भाषेची सक्ती रद्द केल्याचा शासन निर्णय काढला पाहिजे. त्याच्यासाठी पावसाळी अधिवेशनापर्यंत थांबण्याची गरज नाही. आणि हे इतके बदमाश लोक आहेत की त्यांनी यंदा केलं आणि माघार घेतली म्हणजे पुढच्या वेळेला ते माघार घेतील असं नाही. पुढच्या वेळेला ते नव्या दमाने येतील. ते कदाचित 3 दिवसात पाकिस्तानवर चालून जाणार नाही, पण 3 दिवसात तुमच्या माझ्यावर चालून यायला त्यांना फार वेळ लागणार नाही. त्यामुळे या परिस्थितीमध्ये हिंदीची सक्ती हे आजाराचं लक्षण आहे. आजार काय आहे? मोनोलिथिक, एकसाची राष्ट्रवादाचं भूत भारतीय लोकांच्या डोक्यावर जे स्वार झालंय ते काढून वैविध्यपूर्ण अशा प्रकारच्या भारताकडे लोकांना समंजसपणानं बघायला लावणं हे जर आपल्याला करता आलं. आणि सगळ्यात महत्वाचं, मगाशी चिन्मयी त्यांनी पण सांगितलं, जोपर्यंत इथल्या मराठी शाळा आपण टिकवत नाही आणि व्यासपीठांवरनं मराठीबद्दल भांडणं करणारे लोक आपल्या घरात मुलांना मराठी शाळेत पाठवत नाही, तोपर्यंत तुम्ही आणि ठाकरे पवार यांच्यामध्ये काही फरक नाही.
त्यामुळे तुम्हाला जर मराठी वाचवायची असेल, हिंदी सक्तीबद्दल काही बोलायचं असेल तर पहिल्यांदा तुमची मुलं मराठी माध्यमाच्या शाळेत गेलीच पाहिजेत. मग तिकडे झोपडपट्टीवरली मुलं येतात, गरिबांची मुलं येतात, मग आमच्या मुलांना वाईट सवय लागतील असं काही समजण्याचं कारण नाही. तुम्ही CBSEच्या शाळेत घालून सुद्धा जर मुलांना ड्रग रस्त्याच्या कोपऱ्याला मिळणार असेल तर फार खर्चिक शाळांमधनं संस्कार येतात हे डोक्यातनं काढून टाका. हे मला असं वाटतं, थोडं हा विचार करूया. अभ्यंकरांनी खूप कष्ट केले, प्रथमेश, प्राजक्ता या सगळ्या मंडळींनी पण खूप कष्ट केले. अशा प्रकारचे कष्ट करून एखादा कार्यक्रम केल्यानंतर जो प्रश्न आम्हाला पडतो तो म्हणजे लोकांनी ऐकलं, लोक आता निवांतपणे घरी जाऊन आराम करतील. लताबाईंनी त्यांच्या एका गाण्यात म्हटलेलं आहे की भारतीय नागरिकाचा घास रोज अडतो ओठी, सैनिक हो तुमच्यासाठी. याच्यासारखं फेक वाक्यच नाही. ज्या भारतीय नागरिकाचा घास सैनिकांसाठी अडत नाही त्यांचा मराठी भाषेसाठी काम करणाऱ्या लोकांसाठी अडेल अशा गैरसमजामध्ये मी अजिबातच नाही. त्यामुळे ज्यांना तो घास घेण्याच्या अगोदर मराठीची आठवण येईल अशा प्रकारच्या माणसांची संख्या वाढवणं हे आमचं काम आहे. आणि हे आम्ही कोणावर उपकार म्हणून करत नाही. आम्हाला असं वाटतं की भारतीय सर्व भाषिक राष्ट्रवादाची एक नवी चौकट उभी करण्यासाठी हे नितांत गरजेचं आहे. आपण एकत्र येऊया आणि काम करूया. आणि जे काही आपण सतत क्लिशे म्हणून हे महान राष्ट्र आहे वगैरे म्हणून खुजा माणसांच्या लांब सावल्या पडण्याच्या काळात वावरत असतो, कधीतरी एकदा महाराष्ट्र हे किमान बरं राष्ट्र आहे एवढं म्हणण्या इतपत तरी आपली प्रगती करूया. धन्यवाद. जय मराठी, जय महाराष्ट्र.